कोल्हापूरमध्ये Kolhapur-Goa Highway लगत Nandini Jadhav Nagar NA plotting project. हा प्रोजेक्ट कोल्हापूर गोवा हायवेवर कळंबा गारगोटी रोडला लागून 100 फुटी रस्त्याच्या जवळ वसलेला आहे. हा second home, farm house, villa व पहिल्या घरासाठी एक उत्कृष्ट पर्याय ठरतो. इथे तुम्हाला 1,500 स्क्वेअर फीटपासून 20,000 स्क्वेअर फीटपर्यंतचे विविध सायझेसचे प्लॉट्स उपलब्ध आहेत. प्रत्येक प्लॉट रेसिडेन्शियल सुविधांसाठी आणि स्वतंत्र सातबारा उतार्यासह दिला जातो. फेज 1 आणि फेज 2 पूर्णतः विकले गेले असून आता फेज 3 मध्ये 27 एकरांमध्ये प्लॉटिंग सुरू आहे. लोकेशनच्या दृष्टीने हा प्रोजेक्ट खूपच महत्त्वाचा आहे. कळंबा तलावाच्या शेजारी आणि कात्यायनी मंदिराच्या छत्रछायेत व प्राधिकरणामध्ये येणारी ही जागा आहे. एका वर्षात अंदाजे 50%पर्यंतचा परतावा मिळवून देण्याची क्षमता असलेला हा प्रोजेक्ट तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल.